तक्षशिला आजकाल भरपूर फेमस आहे. आता ही बघू शकता तुम्ही डोला सिल्क अशा टाईपमध्ये ब्लाउज पीस येणार.
वाव, ब्लाऊज पीस तयार मध्ये.
फुल एक साडी आहे, फुल काठपदरमध्ये येत्या. फक्त स्टार्टिंग आपल्याकडे 70 रुपयापासून साडी चालू होणार. आपल्याकडे फक्त आणि फक्त 300 रुपयाला सगळ्या आपल्या दुकानात मिळणार. तुम्हाला अशा प्रकारच्या साड्या मिळणार आहेत फक्त 350-400 रुपये, फक्त आणि फक्त 150 रुपये. कॉडसेट तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 450 रुपये.
नमस्कार फ्रेंड्स, कशा आहात? जय महाराष्ट्र. राजश्री व्लॉग या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही पण नवीन बिझनेस चालू केला आहे, साड्या, किड्स वेअर किंवा लेडीज टॉप ह्या सर्वांचं, तर टेन्शन घेऊ नका. आपल्या सांगलीतच, आपल्या गावातच आणि आपल्या सांगली जिल्ह्यातच सिद्धकला मॅचिंग सेंटर इथे रिटेल आणि होलसेल सर्व काही मटेरियल तुम्हाला मिळून जाईल. ह्यांचा पत्ता आहे यशवंतनगर, आंबा चौक, कारखाना रोड, सांगली. चला तर आपण ह्या शॉपला व्हिजिट देऊया आणि बघूया कोणते कोणते मटेरियल होलसेल आणि रिटेल आहे. चला तर आपण सिद्धकला मॅचिंग सेंटरमध्ये शॉपमध्ये साड्यांचा पण स्टॉक भरपूर आहे, तर बघूया चला आपण. तर हे आहेत आपले सिद्धकला मॅचिंग सेंटरचे ओनर. तुमचं शॉप कुठे आला?
हा शॉप यशवंतनगर आंबा चौकात आला, सिद्धकला मॅचिंग सेंटर ह्या नावानं आलं. त्यानंतर आपल्याकडे जे मिळणारे आयटम जे आहे ते लेडीज जेंट्स होजेरे पूर्ण ब्रँडेड मिळणार. होलसेल आणि रिटेल दोन्ही आहेत. होलसेल दरात आपले रिटेल पण मिळणार.
एका शॉपमध्ये तुम्ही भरपूर व्हरायटी ठेवला.
हा, आपले 4 मधली टोटल आहे, टोटल 4 मधले आहे.
टोटल चार मजली. आपल्या इथं बस्ता वगैरे पण निघतो, लग्नाचा बस्ता वगैरे.
हा, बस्ता वगैरे छोटे छोटे बस्ता वगैरे सगळे निघतात आपल्या इथं. आणि मेन म्हणजे आपलं जास्त होलसेलचं प्रमाण आहे.
होलसेल आणि ऑनलाईन काय आपण करू शकतो का ऑनलाईन?
हा, नाही ऑनलाईन घेतो की ऑर्डर पण घेऊ शकतो की.
तर तुम्हाला ऑनलाईन जरी ऑर्डर करायचं असेल इथून तर स्क्रीनवर यांचा नंबर दिलेला आहे. ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही नक्की त्या स्क्रीनवर नंबरवर तुम्ही डायल करा आणि ऑनलाईन मागून घ्या. चला आपण
तुमचं स्वागत आहे सिद्धकला मॅचिंग सेंटरमध्ये. आपल्याकडे साड्यांचा स्टॉक वगैरे वर भरपूर असतोय, तुम्हाला दाखवतो मी. चला या माझ्यासोबत.
चला तर वरच्या फ्लोअरमध्ये यांच्या साड्यांचे स्टॉक भरपूर आहेत, बघूया आपण.
ते साड्यांमध्ये तुम्ही बघितलं तर थ्रेड वर्क, टिकली वर्क अशा टाईपमध्ये साड्या आपल्याकडे अवेलेबल असतात. पण रेग्युलरच्या साड्या पण आहेत. तर ह्या साड्यांचा 200-250 रुपये अशा टाईपमध्ये आपल्याकडे साड्या ह्या बसणार तुम्हाला. बाकी फुल टिकली वर्कची जर साडी हवी असेल तर फुल टिकली वर्कमध्ये पण आपल्याकडे असतात. परत तक्षशिला, तक्षशिला आजकाल भरपूर फेमस आहे. इंस्टाग्रामवर वगैरे तुम्ही बघितलं असशील, पूर्ण थ्रेड वर्कमध्ये साडी येणार आहे, एक नंबर.
नाव काय?
मार्केटमध्ये जर तक्षशिला, येस, सूत वगैरे तुम्ही बघू शकताय आणि फुल थ्रेड वर्कमध्ये साड्या.
तक्षशिला. छान आहे, वर्क वगैरे छान आहे. यात कलर किती येतात?
कलर आपल्याकडे भरपूर आहेत त्यात. ठीक आहे,
तर किती कलर आहेत बघा यात.
तर तुम्ही बघू शकता हे कलर सगळे. आता मार्केटमध्ये ह्या साडीचा प्राइस तुम्हाला आता सांगणार 1200-1300 रुपये. आपल्याकडे फक्त तुम्हाला मिळणार आहे 800 रुपयेपर्यंत, फक्त 800 रुपये. फक्त सिद्धकला मॅचिंग सेंटरमध्ये तुम्हाला मिळणार आणि कुठं नाही.
फक्त वा, मस्तच. एवढे कलर आहेत. किती कलर येतात यात?
ह्याच्यात येतात एक 12-13 कलर येतात. तुम्हाला कधी येस येस, आणि येतात पण तेवढंच, त्यामुळे तुम्हाला स्टॉकची काळजी करू नका, तुम्हाला मिळेल कुठला कलर पाहिजे ते मिळेल ह्याच्यात, काही विषय नाही.
म्हणजे दिवसात जातात पण तेवढं.
वर्क वगैरे डिझाईन वगैरे खूप छान आहेत, बघू शकताय कलर.
कुठली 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 कुठली. आता ही बघू शकता तुम्ही डोला सिल्क. आजकाल मार्केटमध्ये ह्याचं पण भरपूर क्रेज आहे.
डोला सिल्क काय?
हा डोला सिल्क तुम्ही बघू शकता. ही साडी अशा टाईपमध्ये येत्या, फुल थ्रेड वर्क आणि कॉटन सिल्कमध्ये साडी येणार आहे.
हे डोला सिल्क वर्क. हो हो.
ब्लाऊज पीस तुम्ही बघू शकता, अशा टाईपमध्ये ब्लाऊज पीस येणार फुल.
वाव, ब्लाऊज पीस तयार मध्ये पूर्ण फ्रंट आणि बॅक समोर बरोबर हे वर्क येतं.
हा तयारमध्ये फुल वर्कमध्ये ब्लाऊज पीस येणार बॅक.
आणि हे बाहीला सुद्धा डिझाईन आहे. ब्लाऊज पीस पण खूप छान आहे. सोला वर्क साडीमध्ये मस्त
परत अशी पूर्ण साडी तुम्ही बघा,
बघू शकताय,
एक नंबर मध्ये येते.
छान मस्त.
हा तुम्ही बघू शकताय डोला सिल्कमध्ये आपल्याकडे कलर अवेलेबल आहेत भरपूर. आणि या साडीचा रेट तुम्ही मार्केटमध्ये जर विचारला तुम्हाला 1600-1700 रुपये सांगणार, तर आपल्यात तसं काय नाही, फक्त आणि फक्त तुम्हाला 750 ते 800 रुपयाच्या रेंजमध्ये ह्या साडीचा रेट बसणार आहे.
ओके ओके ओके. खूप छान यांच्या डिझाईन आहे सोला सिल्क मध्ये बघा, कलर भरपूर आहेत आणि त्याची प्राइस सुद्धा कमी आहे.
डोला सिल्क
आणि हे जे कॉम्बिनेशन बघा खूप छान आहे, पदर वगैरे मस्त आहे. आणि यात ब्लाऊज पीस वगैरे पण भरपूर, ब्लाऊज पीस पण आहे यात.
सगळं मिळणार तुम्हाला, ब्लाऊज पीस पदर सगळं एकदम प्रॉपर. ओके, तर तुम्ही बघू शकताय राधा पैठणी म्हणून ही एक साडी आहे, फुल काठ पदरमध्ये येत्या साडी ही प्रॉपर येणार अशा टाईपमध्ये, पूर्ण पदर वगैरे सगळं फुल भरलेला असतो याचा एक नंबरमध्ये.
वाव, मस्तच
आणि बघू शकताय पूर्ण साडी अशा टाईपमध्ये तुम्ही बघू शकता ही साडी, ह्या पदर असा येतो एकदम फुल भरलेला पदर आहे. आणि ब्लाऊज पीस अशा टाईपमध्ये येतोय, रेग्युलर प्लेन ब्लाऊज पीस असणार आहे याच्या साडी, प्लेन मध्ये येणार, बाहीवर वगैरे असं काट.
प्लेन
येस, एक नंबरमध्ये.
कॉम्बिनेशन बघा छान वाटते.
बाकी ही पूर्ण साडी तुम्ही बघू शकता, फुल साडी पूर्ण भरलेली आहे, डिझाईन वगैरे एक नंबर अशा टाईपमध्ये ही साडी येणार, राधा पैठणी.
वर्क वगैरे डिझाईन.
यस
या साडीचं नाव राधा पैठणी आहे.
यस
तर तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. ही राधा पैठणी फिरता कलर आहे, फिरता कलर आहे हा.
यस, बॅक साईडने वेगळा कलर बसणार, फ्रंट साईडने वेगळा कलर बसणार.
हे बघा मोर पैठणीचा वर्क वगैरे खूप छान आहे. त्याला टिकली वर्क वगैरे केलेला आहे छान वगैरे. बघा
हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता एकापेक्षा एक, फक्त आणि फक्त 200 रुपये, 70 रुपये, 250 रुपये घेऊ शकता तुम्ही. कसल्या पण साड्या घ्या, अशा टाईपमध्ये घ्या, अशा टाईपमध्ये घ्या, अशा टाईपमध्ये घ्या, ह्या घ्या, एकापेक्षा एक, एकापेक्षा एक, कशा पायाला तशा साड्या घ्या. आपल्याकडे फक्त स्टार्टिंग आपल्याकडे 70 रुपयापासून साडी चालू होणार.
फक्त 70 रुपये,
70 रुपये, 70 ते तुम्हाला घेईल तशा साड्या आपल्या इथे तुम्ही व्हिजिट केल्यानंतर ना तुम्हाला कशा हव्यात, कशा व्हरायटीच्या साड्या हव्यात, सगळ्या प्रकारच्या साड्या तुम्ही आपल्याकडे मिळणार, काही विषय नाही.
70 ते
70 रुपये, 100 रुपये, 120 रुपये, 150, 200, 250 घेईल तशा आपल्याकडे साड्या आहेत.
अरे वा वा, एवढं स्वस्त आहे तुमचं.
येस येस येस, तुम्हाला आता अशाच टाईपमध्ये साडी ही तुम्हाला मार्केटमध्ये सांगणार 700-800 रुपये, आपल्याकडे फक्त आणि फक्त 300 रुपयाला. टिकली वर्कचा कार्ड येणार, पूर्ण साडी डिझायनर येणार, अशा टाईपमध्ये म्हणा नाहीतर अशा टाईपमध्ये म्हणू शकता तुम्ही.
तर ही साडी एक नंबर, कलर पण तुम्ही बघू शकताय, पूर्ण साडी भरलेली आहे, पोस्टरवर तुम्ही बघू शकता. फक्त आणि फक्त 200 रुपये, काही विषय नाही.
फक्त 200 रुपये.
येस, अशा टाईपमध्ये साडी घेतला, ही साडी आता आहेरची साडी आहे, ही तुम्हाला फक्त आणि फक्त 100 रुपये बसणार. आणि अशा टाईपमध्ये घेतला तर ह्या 70 रुपयाच्या साड्या तुम्हाला अशा टाईपमध्ये मिळणार, 70 80.
हे 70 रुपये, मस्त आहे 70 रुपये.
येस, फुल डिझायनर साडी येणार विथ ब्लाउज पीस. आणि ब्लाउज पीस येणार नाही असं काही विषय नाही, ब्लाउज पीस यात येणार. 70 रुपयाला साडी जरी असली तरी ब्लाउज पीस विथ साडी येणार, नाहीतर एक एक दुकानात असते की ब्लाउज पीस वगैरे नसणार, तसं काय आपल्या दुकानात मिळणार नाही.
हो,
ब्लाउज पीस सकट साड्या तुम्हाला मिळणार.
असा स्टॉक यांच्याकडे भरपूर आहे, बघू शकता.
येस,
इथून स्टॉक चालू होतो यांचा. स्टॉकला काही कमी नाहीये, भरपूर म्हणजे भरपूर ह्यांच्याकडे व्हरायटी आहेत आणि भरपूर ह्यांच्याकडे स्टॉक आहे. जे तुम्हाला असं वाटणार नाही की आपण तिथे गेल्यावर माल संपेल का, असं काही नाही.
कॉन्ट्रॅक्ट ह्याच्या मापाचं पाहिजे जर एक
भरपूर म्हणजे भरपूर स्टॉक आहे यांच्याकडे.
नाही. आता सध्या आपण मान्सून सेल चालू केलेला आहे. मान्सून सेल मध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या साड्या मिळणार आहेत फक्त 350-400 रुपये मध्ये, एकापेक्षा एक कलर, डिझायनर, थ्रेड वर्क आहे पूर्ण साडी.
अरे वा वा वा,
प्लेन साडी हवी असली तर प्लेन साडी फक्त आणि फक्त 300 रुपये, काही विषय नाही. अशा टाईपमध्ये thread work, full thread work,
wow, फक्त 300 रुपये.
तुम्ही कलर बघू शकताय. फक्त 300-350 रुपये मध्ये तसे पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे.
वा,
आणि अशा टाईपमध्ये घेतला तर थोडंफार टिकली वर्क, थ्रेड वर्क हे 400-450 पर्यंत अशा टाईपमध्ये तुम्हाला पॅटर्न मिळणार आहे.
फक्त आपल्याला 300 350च्या पुढे मान्सून सेल काढलेला आहे यांनी. हा बघा,
येस, अशा टाईपमध्ये पण साड्या आहेत 250, 200, 250, 300 रेंजमध्ये अशा वेगवेगळ्या.
अरे वा, एवढे कमी.
येस, मान्सून सेलमध्ये आपल्याला फार रेट कमी असतो. तुम्ही कधी पण व्हिजिट केला मान्सून सेलमध्ये आपल्या तर एकापेक्षा एक तुम्हाला कमी रेटमध्ये साड्या मिळणार आहेत. असे आता तुम्ही बघू शकताय, फुल थ्रेड वर्क, टिकली वगैरे सगळं लावलेलं आहे, काट वगैरे, गॅरंटीड साडी अशी तुम्हाला फक्त आणि फक्त 350 रुपये.
ह्यात ब्लाऊज पीस वगैरे आहे का?
सगळं सगळं येणार, टोटल ब्लाऊज पीस, पदर वगैरे सगळं येणार. आता ही साडी ही तुम्ही बघू शकताय का, अशा टाईपमध्ये फुल आणि ब्लाऊज पीस तुम्ही ह्याचा बघू शकता.
वाव, मस्त.
अशा टाईपमध्ये काट वगैरे एकदम ब्लाऊज पीस पण अशा टाईपमध्ये येणार.
काट वगैरे, कोयरी कोयरी वगैरे काट आहे, ब्लाऊज पीस आहे, मस्तच. सिल्क मध्ये अंगावर चापून बसवून बसणारी ही साडी मस्तच.
एक नंबर, एक नंबर, काही विषयच नाही त्यात.
कितीला ही साडी?
फक्त 350 रुपये.
फक्त 350ला ही साडी आहे. गोंडे वगैरे आहेत त्याला, पदराला गोंडे वगैरे मस्त डिझाईन केलेली आहे.
पदरवर तुम्ही बघू शकताय फुल गोंडे वगैरे लावून अशा टाईपमध्ये येणार.
ओके, छान.
एक नंबर.
यांच्याकडे बघा लहान मुलांचे ड्रेस वगैरे पण मिळतात. एकाच ठिकाणी एकाच शॉपमध्ये सर्व काही तुम्ही खरेदी करू शकताय. लहान मुलींचे ड्रेस वगैरे आहेत, एकदम छोट्या बाळांचे वगैरे. हे बघा मस्त, किती छान लहान मुलींचे ड्रेस आहेत बघा. हे बघा मस्त असं लहान मुलींना छान दिसतो.
ओके, साडीचा सेल झाला, मान्सून सेल. आता टॉपचा टॉप तुम्ही बघू शकता, एकापेक्षा एक टॉप आहेत आपल्याकडे फक्त आणि फक्त 150 रुपये. कसलाही टॉप घ्या तुम्ही, कॉटन मध्ये घ्या, चिकन मध्ये घ्या, 150 रुपये, 150 रुपये अशा टाईपमध्ये फक्त आणि फक्त 150 रुपये.
फक्त 150 रुपये. अरे वा, मस्तच.
आणि हे कुठे मिळणार तुम्हाला? सिद्धकला मॅचिंग सेंटरमध्ये.
हो, मस्तच.
तुम्ही बघू शकता. आणि इथं पण आहेत वेगवेगळ्या व्हरायटीचे टॉप, घेईल तसे टॉप आहेत तसे.
भरपूर स्टॉक आहे.
जे सेलमध्ये आहे ते आम्ही सांगतो.
साईज वगैरे?
साईज तुम्हाला एल, एक्सेल, डबल एक्सेल सगळ्या व्हरायटीमध्ये साईज मिळणार.
फुल साईज वगैरे मिळून जाईल.
येस, ट्रिपल एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळेल.
ओके ओके, बघा मिळू शकतो. किती छान आहेत, मस्त टॉप आहे, फक्त 150 रुपये, फक्त 150 रुपये. राजस्थानी पॅटर्न आहे हा आणि लॉंग मध्ये आहे, फक्त 150 रुपये. आणि हे बघा स्टॉक भरपूर आहे यांच्याकडे, कॉटन आहे, टेरिकोट आहे आणि क्रश आहे, भरपूर असे टॉप आहेत हे सगळे फक्त फक्त म्हणजे फक्त 150 रुपये. चला वा मस्त, यात कलर वगैरे आहे. आणि हे बघू शकता तुम्ही क्रश मध्ये पण आहे. आणि हे बघू शकता तुम्ही cotton full size XL, M, S, triple XL, double XL, भरपूर भरपूर म्हणजे भरपूर असे स्टॉक यांच्याकडे शिल्लक आहे. मस्त, फक्त 150 रुपये, फक्त 150 रुपये. हे क्रश मध्ये भरपूर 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 असा स्टॉक आहे 150 रुपये मध्ये.
मोठे खाली आहेत.
शर्ट आहे, टी शर्ट आहेत, मुलांचे शर्ट आहेत, फक्त 150 रुपये, फक्त 150 रुपये. भरपूर यांच्याकडे स्टॉक आहे.
तर मान्सून सेलमध्ये तुम्ही बघू शकता आपल्याकडे प्लाझो पण अवेलेबल आहेत. एकापेक्षा एक कलर डिझाईन, प्लेन मध्ये हवे असेल प्लेन मध्ये सगळं मिळणार तुम्हाला. प्लाझोची साईज बघू शकता तुम्ही, फ्री साईज मध्ये ही प्लाझो येणार आहे एक नंबर मध्ये आणि फक्त आणि फक्त 100 रुपये.
अरे एवढं कमी?
येस, मान्सून सेलमध्ये आपल्याकडे फार रेट कमी असते.
बापरे, 100 रुपयाला छान प्लाझो आहे, कॉटन मध्ये आहे आणि एकदम फ्री साईज आहे.
येस, कॉटन मध्ये येणार, फ्री साईज आहे. XL, double XL, triple XL कुणाला पण ही प्लाझो बसते. तुम्हाला प्लेन, डिझायनर कशात पण हवे असली तर सगळ्यात आपल्याकडे मिळणार आहेत.
हे कलर अवेलेबल आहेत, हे बघा भरपूर कलर आहेत.
कलर भरपूर, कसे पाहिजे तसे कलर मिळणार. मॅचिंग घ्या, विदाउट मॅचिंग घ्या, बघू शकता तुम्ही.
हे फक्त आपल्या
सिद्धकला मॅचिंग सेंटरमध्ये तुम्हाला हे स्टॉक मिळणार आणि कुठे नाही.
मिळणार. ओके, भरपूर स्टॉक आहे, बघू शकता तुम्ही, कलर वगैरे भरपूर आहे आणि फ्री साईज आहे. फक्त 100 रुपये, फक्त 100 रुपये,
बघू शकता तुम्ही मान्सून सेलमध्ये आपल्याकडे कॉडसेट वगैरे आहे, ड्रेस आहेत थ्री पीस मध्ये फक्त 450-500 रुपये मध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता हे असं बघू शकताय, राऊंड मध्ये ड्रेस आहे, कॉटन मध्ये येणार प्युअर. परत तुम्ही कॉडसेट म्हटला तर अशा टाईप मध्ये हा शॉर्ट कॉडसेट तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 450 रुपये, फक्त 450 रुपये मध्ये प्युअर कॉटन मध्ये हा ड्रेस येणार आहे.
फक्त 450 रुपये मध्ये. अरे वा,
आणि राऊंड मध्ये तुम्ही जर म्हटला का नाही, येस,
कॉट सेट मध्ये भरपूर कलर आहेत. हा राऊंड मध्ये बघा,
राऊंड मध्ये तुम्ही बघू शकता अशा टाईप मध्ये हा फुल येणार आहे.
मस्त,
हा तुम्हाला फक्त 650 रुपये मध्ये बसणार आणि त्यात पण तुम्हाला कलर अवेलेबल भरपूर आहेत.
फक्त.
थ्री पीस मध्ये येणार आहे, त्याची ओढणी विथ पॅन्ट अशा टाईप मध्ये मिळणार.
ओके, प्लाझो मध्ये पॅन्ट वगैरे येते.
कॉडसेट वगैरे मध्ये तुम्हाला कलर भरपूर अवेलेबल आहे, कसे हवे तसे अशा टाईप मध्ये, अशा टाईप मध्ये, अशा टाईप मध्ये अशा टाईपमध्ये वगैरे ड्रेस.
कॉट सेट मध्ये कलर भरपूर कलर आहेत कॉट सेट मध्ये. आणि हे कुर्ती वगैरे आहेत. हे बघा, हे पार्टीवेअर पण ड्रेस आहेत. हे फुल घेरवाला पण ड्रेस आहे, भरपूर छान आहे कॉटन मध्ये एकदम.
तुम्ही बघू शकता, अशा टाईपमध्ये हा ड्रेस येणार आहे.
हे बघू शकता,
एक नंबर, फक्त 650 रुपये, 650 रुपये.
फक्त 650 रुपये.
येस, कुठं?
मस्त आहे.
सिद्धकला मॅचिंग सेंटरमध्ये.
ओके, स्टॉक भरपूर आहे. कॉटसेट मध्ये आहे, कॉटन ड्रेस मध्ये आहे आणि आपल्या कॉटन ड्रेस, गाऊन वगैरे सगळ्यांच्यावर मिळते. ओढणी सकट आहे, ओढणे पण आहेत, बघू शकता तुम्ही. भरपूर असं स्टॉक यांच्या शिल्लक आहे. तुम्ही जर नवीन व्यवसाय वगैरे चालू करणार असाल, बिझनेस वगैरे, तर यांच्याकडे होलसेल सुद्धा मिळू शकतो.
काय
हे ड्रेस भरपूर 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 अशी व्हरायटी आहेत बघा.
प्लेन प्लेन व्हाईट नाही संपला. मान्सून सेलमध्ये आपल्याकडे cigar pant, ladies cigar pant अशा टाईपमध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत. फक्त आणि फक्त 120 रुपये. तुम्ही कलर बघू शकताय अशा टाईपमध्ये इथं बघू शकता तुम्ही, कलर आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहेत.
फक्त 120 रुपये मध्ये
फक्त 120 रुपयामध्ये M L XL double XL सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे.
All size.
All size available आहेत आपल्याकडे. कलर तुम्हाला मॅचिंग हवा मॅचिंग घेऊन जा, कसले कलर हवे तसले सगळे आपल्याकडे मिळू शकतात तुम्हाला.
अरे वा, भरपूर स्टॉक आहे, कलर पण आहे. हे बघू शकता तुम्ही. सिगारा पॅन्ट फक्त 120 रुपये. चला तर लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा आणि ऑर्डर करा.